Hello friends, good morning. आता वाजलेले आहे सकाळी साडेपाच आणि मी उठली. उठून माझं जे काही मॉर्निंगचे थोडे काम आहे ते आटपून घेतले. चार वाजता उठली होती, आता साडेपाच वाजले वाजलेले आहे आणि आता घेत आहे छानपैकी मॉर्निंग ड्रिंक. यामध्ये आहे जिरं, ओवा आणि हनी म्हणजे सहद आणि सोबतच आहे लिंबू. तर चला पटपट छानपैकी पाणी पिते आणि मला जायचं आहे आंघोळीला. आंघोळ वगैरे करते आणि आहोंसाठी ठेवली आहे गॅसवरती चाय. पटकन पाणी आता फिनिश करते. सोबतच हा आहे ज्यूस, यामध्ये आहे धनिया, पुदिना आणि सोबतच आहे अद्रक, सॉरी अद्रक म्हणते हळद. हळद जे येते ना आपले जे ओलीवाली हळद असते ती आहे आणि गोडनिंबाचा पाला. तर हे आहे आहोंसाठी ज्यूस जे त्यांना मॉर्निंगला देते. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे साडे अकरा आणि अहो गेले आहे त्यांच्या कामावर आणि मी साडे अकरा वाजले आणि आता करते माझ्यासाठी मगाने बनवली होती मूंग आणि मोठची भाजी, म्हणजे जे अंकुरित मोठ वगैरे आहे त्याची भाजी बनवली होती. आणि आता त्यासोबत आहे घरी एक दोन पोळी आहे, पण मला आता पोळी नाही खायची, माझी आहे भात खायची इच्छा, कारण पुष्कळ दिवस झाले भात मी खाल्लेला नाही. तर आता बनवत आहे थोडासा भात, सोबत गाजर आणि मूंग मोठ छानपैकी जेवण करते आणि मग लागते कामाला. कारण आता बघा जेव्हा स्वयंपाक वगैरे होते, घरचे कामं होते, आपले घरचे कामं म्हणजे स्वयंपाकच होऊन राहते या वेळेला, जेवण वगैरे त्यांचं झालं राहते, टिफिन पण गेलेलं राहते आणि घरात कामं बाप. आता जर बघाल ना तर पूर्णीकडे पसारा पसारा असतो आणि इथून मला लागते दोन ते तीन तास लागतो आरामात काम करायला. तर मला वाजते आता दोन ते अडीच वाजेल. माझं बारा वाजेपर्यंत जेवण झाल्याच्या नंतर मला आरामात अडीच वाजते पूर्ण घर साफ करायला. नंतरच मी माझे व्हिडिओ ब्लॉगिंग वगैरे अजून स्टार्ट करते. तर चला आता पटकन भात ठेवला आहे मी गॅसवर, म्हणजे तांदूळ ठेवले आहे भात बनवायला. भात बनला की मी करते जेवण आणि सोबतच करते घरची साफसफाई, म्हणजे घरचे काही कामं आहे एक्स्ट्रा ते करून घेते आणि मग भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे साडेबारा. इथून दिसत नाही बरोबर, साडेबारा वाजले आणि आता बनवते काहीतरी वेगळं. तर बघा स्पेशल काय आहे, कारण कारण माहिती आहे का, अहो म्हणजे चार वाजता आणि पाच वाजता मलासुद्धा चाय प्यायची सवय आहे आणि माझ्या मिस्टरांनासुद्धा खूप जास्त चाय प्यायची सवय आहे. तर मग त्याच्यात एक इलाज काढला की आपण काहीतरी म्हणजे कामावर जायच्या आधी कसं उन्हाळ्याचे दिवस चालू आहे तर चहा न पिता काहीतरी गोड बनवून द्यायचं किंवा गोड काहीतरी खायला द्यायचं असं म्हणून. तर बघा मी सगळ्यात पहिले घेतलेले आहे छानपैकी एक वाटी गूळ. बघा एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्यासाठी आपण पहिले काय करू ना, एक गंज गॅसवरती ठेवून देऊ आणि हा गूळ त्यामध्ये टाकून देते. तर हा गंज घेतलेला आहे, यामध्ये हा गूळ टाकून देते मी.
आणि याला गॅसवरती ठेवते. या वाटीने एकदम कमी असं थोडंसं पाणी टाकत आहे. तोपर्यंत या गुळाला छानपैकी मेल्ट करून घ्यायचं आहे, जोपर्यंत पूर्ण तो घट्ट एक पाक बनत नाही, जोपर्यंत पाण्यात टाकल्यावर त्याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत. आणि इकडून कोपरवर मुरमुरे. आता बघा याचं काय बनवते आणि मस्त एक नंबर असं बनवते. तर पूर्ण ब्लॉग बघा, झटपट बनवते, जास्त वेळ लागणार नाही याला, लवकर बनते, फक्त चाचणी व्हायला वेळ लागते. आणि त्यामध्ये टाकायचं आहे एक चम्मच छानपैकी तूप. एक चम्मच तूप टाकते आणि नंतर मग त्याला चांगली त्याची पाक वगैरे होऊ देते. आपला एक लाडू बनून तयार झालेला आहे. आता असेच बाकीचे सुद्धा लाडू बनवायचे. फ्रेंड्स बघू शकता एवढंसं जास्त गरमी आहे, कारण ते पंखा नाही लावू शकत, कारण हे लाडू लवकर जास्त कडक येते. आणि गरमी बघा खूप जास्त मला गरमी झालेली आहे, बापरे खूप गरमी झाली. आणि लाडू दाखवते आता तुम्हाला. टान टान. तर बघा मी एवढे सारे लाडू बनवलेले आहे आणि यामधलं काही बाकी राहिलेलं आहे, याच्यामध्ये अजून थोडा मला गूळ वगैरे टाकावं लागते चाचणी बनवून, आणि नंतर मग बाकीचे लाडू तयार होईल. आणि बघा बनले गुळाचे आणि मुरमुऱ्याचे लाडू. रोज संध्याकाळी चहाची आठवण आली की एक लाडू खाणार आणि चहा बिलकुल प्यायचा नाही. ह्या हा उपाय आहे चहा सोडवण्याचा, कारण चहामध्ये खूप काही असतं, आपण गुळ खाऊ शकतो, सोबतच आपल्याला पाच वाजता स्नॅक्स किंवा काही ना काही लागतं, तर त्यामध्ये आपल्याला चहाची सुद्धा हे होते आणि सोबतच आपला चार वाजताचे काहीतरी नाश्ता पण होऊन जाते. तुम्ही सुद्धा बनवा. आणि हे लहानपणी मी खूप जास्त खाल्ले आणि प्रत्येकाने खाल्लेले आहे. आपण जेव्हा लहान होतो तेव्हा मार्केटमध्ये गेल्यावर आणि सोबत आमच्याकडे यात्रा किंवा बाजार राहायचा आणि बाजारातून आमचे बाबा खूप छान असे लाडू वगैरे आणायचे आमच्यासाठी, तर ते आठवते मला आताही. आणि हे लाडू आज मी बनवलेले आहे. आता याला डब्यामध्ये ठेवून देते, आरामात हे पुष्कळ दिवसपर्यंत पुरते आणि खराबसुद्धा होत नाही. खूप दिवस आपण याला स्टोअर करून ठेवू शकतो आणि नरमसुद्धा येणार नाही. पण सोबतच मला गरमी खूप खूप जास्त झालेली आहे. चला तर आता पटकन आवरते आणि भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात.
फ्रेंड्स, आता वाजलेले आहे दोन, हा दोन वाजलेले आहे आणि मी थकली खूप. पुष्कळ कामं होते ते आटपवले. हो, आता घरचे कामं झालेले आहे, पण तरीही कपडे धुणं अजून बाकी आहे. भांडे, गॅस उटा, घर आवरणं, सगळे कामं झाले, पण थोडे कपडे आहे बाकी, ते धुवून घेते आणि नंतर छानपैकी झोप घेते. एक ते दीड तासाची झोप खूप आवश्यक आहे, कारण सकाळी उठली चारला, तर आता झोपणं खूप जास्त गरजेचं आहे. तर एक झोप घेते आणि मस्त मग छानपैकी एक्सरसाइज करते. आणि आज जे बनवलेले आहे लाडू ते कसे बनले माहीत नाही, मी अजून टेस्ट नाही केलेली, पण संध्याकाळी नक्की करेन आणि सांगेन तुम्हाला. तर चला भेटते थोडा वेळात. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे सात, हां सात वाजायचे पंधरा मिनिट बाकी आहे आणि माझी आंघोळ झाली आणि सोबतच मी दिवे वगैरे लावून घेतले. आता करते काहीतरी काहीतरी म्हणजे जे नेहमीच असते आपलं लौकी, आणि लौकी वगैरे बॉईल करते, खाते. नंतर मला करायची आहे खूप साऱ्या रील अपलोड आणि सोबतच सोबतच असते आपली ब्लॉगिंग वगैरे, तेही अपलोड करायची असते. तर चला पहिले करते लौकी घेते आणि त्याला छानपैकी बॉईल करते. फ्रेंड्स, मी गेलेली होती बाहेर, कारण मला आणायचं होतं, काय म्हणतात त्याला, मेंदू हरवटी आहे पतंजली दिव्याचा, ते आणायचं होतं. तर आम्ही लोकेशन वगैरे टाकलं आणि map आम्हाला कुठच्या कुठं घेऊन गेले, तिथे काहीच नव्हतं. तिथे रस्ता पूर्ण पॅक झालेला होता आणि काहीच नव्हतं. मग तिथून वापस आलो. आणि हो, असं मॅपसोबत ज्यांना होऊ शकते, कधीही रस्ता माहीत असला तरच जा, नाहीतर नका जाऊ, मी हे म्हणेन. कारण तिथं आम्ही गेलो तिथं लोकेशन पूर्ण थांबलेली होती आणि तिथे काहीच नव्हतं. असं सगळ्यासोबत घडू शकतं जसं आमच्यासोबत घडलं. खरंच खूप जास्त बरं झालं की खूप लांब नव्हतं गेलो आम्ही, पाच किलोमीटरपर्यंत गेलो होतो. तिथे आम्हाला पतंजलीचं स्टोअर पाहिजे होतं, पण नव्हतं, काहीच नव्हतं. ठीक आहे, रोड पूर्ण तिथे संपलेला होता. तर असं आपल्यासोबत पण होऊ शकतं, मॅपच्या भरोश्यावर कधीच जायचं नाही. तर झाल्यानंतर मग आम्ही दुसऱ्या मेडिकलमधून आणलेलं आहे. घरी आली, आहोंना दिलं जेवण करायला आणि मी म्हटलं आता ब्लॉग एडिट करून घेते, ब्लॉग अपलोड करायची वेळ झालेली आहे. तर अशीच नवीन ब्लॉग बघण्यासाठी Sweety Sweetyला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. चला तर उद्या भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि तुमच्या फॅमिलीसुद्धा सुद्धा काळजी घ्या. तोपर्यंत ओके, टाटा, बाय.